काय सांगाल, ही जी घटना घडली या घटनेच्या मागं कुठंतरी आपल्याला जी मनोवृत्ती मनुस्मृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी झाल्यासारखं काय वाटते तुम्हाला, काय मत?
पहिल्यांदा घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर एखादी मानवीय हत्या होत असेल तर ही घृणास्पद आहे. कारण आजच्या वर्तमान स्थितीबद्दल मानवजातीबद्दलचं प्रेम या कृत्यातून आपल्याला अतिशय म्हणजे नीच म्हणजे शब्द नाहीत अशा शब्दामध्ये ही नीच मानसिकता आहे, याचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, या वृत्तीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, वर्तमान सरकार हाईड आणि हायलाईटचा सिद्धांत समाजासोबत खेळताना दिसतोय की दिवंगत संतोष देशमुखांचं प्रकरण झाकण्यासाठी या ठिकाणी ते औरंगजेबाचा मुद्दा समोर आणतात. म्हणजे संतोष देशमुखांचं प्रकरण संपवण्यासाठी म्हणजे दाबण्यासाठी या ठिकाणी औरंगजेबाला हायलाईट करण्यात येत आहे. पण आज समाज जागृत झाला आहे, हा समाज आज या भूलतापांना बळी पडणारा नाही. त्यामुळे संतोष देशमुखांचा न्याय मिळाला पाहिजे यासाठी येत्या 10 तारखेला बुलढाणा शहरामध्ये एक मोठं आंदोलन होतंय. आम्ही सगळ्यांना आवाहन करू की या आंदोलनात सहभागी व्हा.